नमस्कार आणि आजच्या या विशेष चर्चेत आपलं खूप खूप स्वागत आहे. कल्पना करा, विज्ञानातले दोन सर्वात मोठे दिग्गज अल्बर्ट Einstein आणि नील्स बोर एका अशा संकल्पनेवर भिडले आहेत जी आपल्या वास्तवाच्या पायालाच हादरा देते.
आणि गंमत म्हणजे Einstein ने याला वैतागून Spooky Action at a Distance असं नाव दिलं होतं.
अगदी, अंतरालीय गूढ क्रिया.
आज आपण याच अविश्वसनीय प्रवासाचा मागोवा घेणार आहोत. आपल्याकडे या विषयावर काही विस्तृत अहवाल आणि शोधनिबंधही आहेत.
हो.
आणि त्यातून आपण हे पाहणार आहोत की एकोणीसशे पस्तीसमध्ये जो एक फक्त एक तात्विक विरोधाभास होता, तोच आज म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या तंत्रज्ञानाचा पाया कसा बनलाय.
बरोबर.
खरं तर Einstein ज्या गोष्टीला चुकीचं सिद्ध करायला निघाले होते, त्याच गोष्टीमुळे आजचं तंत्रज्ञान शक्य झालंय.
ही कथाच मुळात एका वैचारिक लढाईची आहे.
चला तर मग थेट या लढाईच्या मैदानातच उतरूया. एकोणीसशे पस्तीस साली Einstein, पोडॉल्स्की आणि रोझेन यांनी एक शोधनिबंध प्रसिद्ध केला. त्यांचा उद्देश अ, काहीतरी नवीन शोधण्याचा नव्हता खरं तर. नाही, अजिबात नाही. त्यांना फक्त हे सिद्ध करायचं होतं की quantum mechanics कुठेतरी चुकतंय, ते अपूर्ण आहे.
आणि ते का?
कारण Einstein दोन गोष्टींवर अगदी ठाम होते. एक म्हणजे लोकॅलिटी, म्हणजेच कोणतीही माहिती किंवा प्रभाव प्रकाशाच्या वेगापेक्षा जास्त वेगाने प्रवास करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट जी त्यांच्यासाठी खूप महत्वाची होती ती म्हणजे रिॲलिझम.
रियालिझम म्हणजे?
चंद्र आपण बघत नसलो तरी तो तिथेच असतो, ही साधी गोष्ट, बरोबर ना?
अगदी तसंच.
वस्तूंचं गुणधर्म, जसं की त्यांचं स्थान किंवा वेग, हे आपण मोजण्याआधीच निश्चित आणि वास्तविक असतात. याच दोन पायांवर त्यांनी एक विचारप्रयोग मांडला.
तोच तो प्रसिद्ध E P R Paradox.
हो, समजा दोन कण आहेत जे सुरुवातीला एकत्र होते आणि नंतर ते एकमेकांपासून लांब गेले. quantum mechanics नुसार ते एकमेकांशी एन्टँगल्ड म्हणजे गुंतलेले आहेत. आता जर आपण पहिल्या कणाचं स्थान मोजलं, अगदी त्याच क्षणी दुसऱ्या कणाला स्पर्श न करताही आपल्याला त्याचं स्थान शंभर टक्के अचूकपणे कळतं.
म्हणजे एक कण इथे पृथ्वीवर आणि दुसरा मंगळावर असला तरीही?
हो, कितीही दूर असला तरी. आणि इथेच Einstein यांनी आपला कळीचा मुद्दा मांडला. ते म्हणाले, जर आपण एखाद्या गोष्टीला धक्का न लावता तिचं मूल्य निश्चितपणे सांगू शकलो, तर ती गोष्ट आधीपासूनच वास्तविक असली पाहिजे.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या कणाचं स्थान आधीपासूनच ठरलेलं होतं, आपण फक्त ते उघड केलंय.
बरोबर. आणि हेच त्याच्या संवेगाबद्दल म्हणजे मोमेंटमबद्दल सुद्धा लागू होतं.
पण थांबा, इथेच तर quantum mechanics चा एक मोठा नियम मोडला जातो ना?
तो अनिश्चिततेचा सिद्धांत.
अगदी बरोबर, तुम्ही बरोबर पकडलंय. हायझेनबर्गच्या अनिश्चिततेच्या सिद्धांतानुसार कोणत्याही कणाचं स्थान आणि संवेग एकाच वेळी अचूकपणे मोजता येत नाही.
पण ई पी आरच्या विचारप्रयोगानुसार तर दोन्ही शक्य दिसतंय.
हो, कारण आपण पहिल्या कणाचं स्थान मोजून दुसऱ्याचं स्थान सांगू शकतो आणि पहिल्याचा संवेग मोजून दुसऱ्याचा संवेगही सांगू शकतो. याचाच अर्थ त्या दुसऱ्या कणाचे स्थान आणि संवेग हे दोन्ही गुणधर्म आधीपासूनच अस्तित्वात असले पाहिजेत.
अच्छा, म्हणजे इथे फक्त दोनच पर्याय उरतात. एकतर quantum mechanics अपूर्ण आहे, त्यात काही छुपे घटक आहेत जे आपल्याला दिसत नाहीत.
किंवा मग दुसरा पर्याय म्हणजे पहिल्या कणाचं मोजमाप होताच दुसऱ्या कणावर क्षणार्धात, म्हणजे प्रकाशाच्या वेगापेक्षाही जास्त वेगाने परिणाम होतो. आणि आईन्स्टाईनसाठी हा दुसरा पर्याय म्हणजे तीच स्पूकी ॲक्शन, जे अशक्य होतं.
म्हणून त्यांनी ठामपणे सांगितलं की quantum mechanics अपूर्ण आहे.
हो.
हां, तर नील्स बोर यांच्या आयुष्याच्या कामावर थेट हल्ला होता. ते गप्प बसले नसतील नक्कीच.
अजिबात नाही. बोर यांना तर मोठा धक्का बसला होता. त्यांनी त्याच जर्नलमध्ये त्याच शीर्षकाखाली एक उत्तर दिलं. पण गंमत म्हणजे त्यांनी गणिताला नाही तर Einstein च्या वास्तव या संकल्पनेलाच आव्हान दिलं.
अच्छा, ते कसं?
मोजमाप करणारे उपकरण ही एक अविभाज्य प्रणाली असते.
थांबा थांबा, हे थोडं जड वाटतंय. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर आपण एकाच वेळी चेंडू कुठे आहे आणि तो किती वेगाने जात आहे हे दोन्ही प्रश्न विचारूच शकत नाही.
अगदी. एका प्रश्नाची निवड दुसऱ्या प्रश्नाला निरर्थक बनवते. यालाच त्यांनी कॉम्प्लिमेंटॅरिटी म्हटलं. जर तुम्ही स्थान मोजण्यासाठी उपकरण निवडलं तर त्या क्षणी त्या कणासाठी संवेग ही संकल्पनाच अर्थहीन ठरते.
वा, म्हणजे हा वाद विज्ञानापेक्षा तत्वज्ञानाचाच जास्त होता. Einstein एका निरीक्षकापासून स्वतंत्र वास्तवाच्या शोधात होते.
तर बोर यांच्या मते निरीक्षकाच्या निवडीशिवाय वास्तवाला अर्थच नाही.
मग या तात्विक गुंत्यातून प्रत्यक्ष प्रयोगाचा मार्ग कसा सापडला? कुणीतरी यावर गणित मांडलं असेलच ना?
हो, आणि त्यासाठी जवळपास तीस वर्ष वाट पाहावी लागली. एकोणीसशे चौसष्टमध्ये जॉन स्टुअर्ट बेल नावाचा एक शास्त्रज्ञ आला, ज्यांनी या शब्दांच्या लढाईला प्रयोगशाळेतील रणांगणात आणलं.
आणि त्याने काय केलं?
बेलने स्वतःला एक साधा प्रश्न विचारला. जर Einstein चा लोकल रिअलिझम खरा असेल आणि ते छुपे घटक अस्तित्वात असतील, तर ते क्वांटम मेकॅनिक्सच्या सगळ्या भाकितांची नक्कल करू शकतात का?
आणि त्याने याचं उत्तर गणिताने दिलं. एक कसोटी तयार केली.
अगदी. त्याने एक गणितीय रेषा आखली. यालाच बेलची असमानता म्हणजे बेल्स इनइक्वालिटी म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर बेलने सांगितलं की जर Einstein बरोबर असतील आणि माहिती आधीच कणांमध्ये लपलेली असेल, तर त्या दोन कणांच्या मोजमापांमधील संबंधांचे मोजमाप एका विशिष्ट मर्यादेच्या खालीच राहील.
समजा ती मर्यादा आहे दोन.
बरोबर. तर quantum mechanics काय म्हणत होतं?
त्याचं भाकीत होतं की हा संबंध two point eight two eight पर्यंत जाऊ शकतो.
म्हणजे ते बेलने आखलेली रेषा ओलांडून खूप पुढे जाईल. हो. आता प्रश्न फक्त हा होता की प्रयोगात काय दिसेल? जग Einstein च्या मर्यादेत चालतं की क्वांटमच्या उडीवर विश्वास ठेवतं? तत्वज्ञान संपलं, आता थेट सामना सुरू झाला.
याला समजायला ते बर्टलमनच्या मोजांचं उदाहरण दिलं जातं ना? डॉक्टर बर्टलमन नकळतपणे क्वांटम फिजिक्सचे पोस्टर बॉय बनले होते.
हो, अगदी. ते नेहमी वेगवेगळ्या रंगांचे मोजे घालायचे. जर तुम्ही त्यांच्या एका पायात गुलाबी मोजा पाहिला, तर तुम्हाला लगेच कळतं की दुसऱ्या पायात गुलाबी नाहीये.
ही झाली Einstein ची दुनिया. माहिती आधीच निश्चित होती.
बरोबर. तुम्ही फक्त ती उघड केली. पण क्वांटम जगात त्या मोज्यांना पाहिल्याशिवाय रंगच नसतो. ते एकाच वेळी गुलाबी आणि हिरवे अशा दोन्ही संभाव्य स्थितीत असतात.
आणि ज्या क्षणी तुम्ही एकाला पाहता,
त्याच क्षणी दुसरा मोजा, मग तो कितीही दूर असो, आपोआप दुसरा रंग धारण करतो. बेलच्या प्रमेयाने हे सिद्ध केलं की क्वांटम कण या जादुई मोज्यांसारखे वागतात, बर्टलमनच्या सामान्य मोज्यांसारखे नाही. मग तर प्रयोगांची शर्यतच सुरू झाली असेल. पण ऐकलंय की यात अनेक लूप होल्स म्हणजे त्रुटी होत्या, ज्या बंद करणं एक मोठं आव्हान होतं.
हो, ही एक दशकांची मोहीम होती. पहिला महत्वाचा प्रयोग एकोणीसशे बहात्तरमध्ये फ्रीडमन आणि क्लॉझर यांनी केला. निकाल quantum mechanics च्या बाजूने होते, पण
पण काय?
पण त्यात एक मोठी त्रुटी होती, लोकॅलिटी लूपहोल.
म्हणजे त्यांचे डिटेक्टर्स एकमेकांशी गुपचूप बोलत असतील?
बरोबर. अशी शक्यता होती की दोन्ही डिटेक्टर एकमेकांशी किंवा कणांच्या स्रोताशी प्रकाशाच्या वेगाने संवाद साधून निकालांवर प्रभाव टाकत असतील. या त्रुटीला बंद करण्याचं श्रेय जातं एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये ॲलेन ॲस्पेक्ट आणि त्यांच्या टीमला.
त्यांनी काय केलं?
त्यांनी इतके वेगवान स्विच वापरले की कणांनी स्रोत सोडल्यानंतर मोजमापाची सेटिंग बदलली जात होती. हा बदल इतका जलद होता की प्रकाशालाही एका डिटेक्टरकडून दुसऱ्यापर्यंत पोहोचायला वेळ मिळत नव्हता.
म्हणजे त्यांनी यशस्वीरित्या लोकॅलिटी लूपहोल बंद केलं.
हो, आणि याच कामासाठी त्यांना दोन हजार बावीसमध्ये नोबेल पारितोषिकही मिळालं.
पण थांबा, तरीही टीकाकार शांत बसले नसतील. अजून एक मोठी त्रुटी होती ना, डिटेक्शन लूपहोल, म्हणजे आपण फक्त सोयीचे निकालच मोजत आहोत असा आरोप.
अगदी बरोबर. फोटॉनच्या प्रयोगांमध्ये अनेक कण हरवतात. त्यामुळे टीकाकारांचं मानणं होतं की कदाचित आपण फक्त तेच कण मोजत आहोत जे quantum mechanics ला अनुकूल आहेत. ही त्रुटी दूर करण्यासाठी खूप उच्च कार्यक्षमतेचे डिटेक्टर आवश्यक होते.
आणि अखेर दोन हजार पंधरामध्ये या शोधाचं पवित्र शिखर गाठलं गेलं.
हो, दोन हजार पंधरा हे वर्ष निर्णायक ठरलं. नेदरलँड्स, व्हिएन्ना आणि अमेरिका येथील तीन वेगवेगळ्या गटांनी एकाच वेळी सर्व प्रमुख त्रुटी दूर करणारे प्रयोग यशस्वी केले.
त्यांनी लोकॅलिटी आणि डिटेक्शन या दोन्ही त्रुटी एकाच वेळी बंद केल्या.
आणि निकाल?
निकाल इतके स्पष्ट होते की लोकल रियालिझमने हे निकाल देण्याची शक्यता दहाचा पुढे तीस शून्य लावल्यावर जेवढी संख्या येईल त्यात फक्त एकदाच होती.
म्हणजे जवळजवळ अशक्य.
अगदी. Einstein चं स्वप्न निर्णायकपणे धुळीस मिळालं.
पण थांबा, एक अजून वेडा प्रयोग झाला होता ना, कॉस्मिक बेल टेस्ट?
हो, ते तर अविश्वसनीय होतं. एक शेवटची तात्विक त्रुटी शिल्लक होती की कदाचित प्रयोग करणाऱ्याची निवड स्वतंत्र नसून भूतकाळातील काही घटनांनी ती आधीच ठरवलेली असेल.
अच्छा.
यावर मात करण्यासाठी दोन हजार अठरामध्ये शास्त्रज्ञांनी अब्जावधी प्रकाशवर्ष दूर असलेल्या क्वेझारमधून येणाऱ्या प्रकाशाचा रंग वापरून मोजमापाची सेटिंग ठरवली.
काय सांगताय! म्हणजे विश्वाच्या जन्माच्या वेळेपासून कट रचला असेल तरच हा प्रयोग चुकीचा ठरू शकतो.
हो, एका क्वेझारचा प्रकाश तर सात पॉईंट आठ अब्ज वर्षांपूर्वी निघाला होता. म्हणजे जर या प्रयोगात काही गडबड करायची असती तर त्याची योजना पृथ्वीच्या जन्माच्याही आधी करावी लागली असती.
तर आता हे स्पष्ट झालंय, Einstein चुकीचे होते. हे विश्व खरंच स्पूकी आहे. पण कथेत खरा ट्विस्ट आता आहे. हीच स्पूकीनेस आता एक प्रचंड शक्तिशाली साधन बनली आहे, बरोबर?
अगदी बरोबर. ज्या गोष्टीला Einstein ने quantum mechanics ची कमजोरी मानले, तीच एन्टँगलमेंट आता क्वांटम इन्फॉर्मेशन सायन्सची सर्वात मोठी ताकद बनली आहे.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे क्वांटम की डिस्ट्रीब्युशन किंवा सुरक्षित कम्युनिकेशन. हे नक्की कसं काम करतं?
विचार करा, ॲलिस आणि बॉब या दोघांना एक गुप्त की तयार करायची आहे. त्यांना एन्टँगल्ड कणांच्या जोड्या पाठवल्या जातात. ते दोघेही यादृच्छिकपणे मोजमाप करतात आणि नंतर त्यांच्या काही निकालांची सार्वजनिकरित्या तुलना करतात.
कशासाठी?
बेलच्या असमानतेची चाचणी करण्यासाठी.
जर त्यांना निकाल दोन पॉईंट आठच्या जवळ मिळाला?
तर त्यांना खात्री होते की त्यांच्यात कोणी तिसरा डोकावत नाहीये.
आणि जर कोणीतरी, समजा इव्ह नावाचा हॅकर, हे संभाषण चोरून ऐकण्याचा प्रयत्न करत असेल तर?
तर गंमत होते. इव्हने मध्येच कण मोजण्याचा प्रयत्न केल्यास त्या कणांची एन्टँगलमेंट तुटते.
अच्छा.
यामुळे ॲलिस आणि बॉबच्या निकालांमध्ये संबंध कमी होतो आणि बेलची मर्यादा ओलांडली जात नाही.
बर.
त्यांना लगेच कळतं की त्यांची लाईन सुरक्षित नाही आणि ते ती की रद्द करतात.
म्हणजे भौतिकशास्त्राचे नियमच तुमच्या माहितीचं रक्षण करतात.
हो, याला हॅक करणे म्हणजे भौतिकशास्त्राचे नियम मोडण्यासारखे आहे.
आणि दोन हजार पंचवीसमध्ये हे फक्त प्रयोगशाळेत नाही तर पृथ्वीच्या कक्षेत पोचलंय.
अगदी. जमिनीवर फायबर ऑप्टिक केबलमध्ये सिग्नल लॉसमुळे क्यूकेडीची मर्यादा शंभर दीडशे किलोमीटर आहे, पण उपग्रहांमुळे हे जागतिक पातळीवर शक्य झालंय. चीनच्या मिसियस उपग्रहाने हे आधीच करून दाखवलंय आणि आता युरोपचा ईगल वन उपग्रह जागतिक क्वांटम एन्क्रिप्शन नेटवर्क तयार करतोय.
अविश्वसनीय. आता सायफाय वाटणाऱ्या दुसऱ्या संकल्पनेकडे येऊया, क्वांटम टेलिपोर्टेशन.
हे स्टार ट्रेकमधल्या बीम मी अप स्कॉटीसारखं आहे का?
नाही, तितकं नाही. यात वस्तू नाही, तर माहिती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवली जाते. एका कणाची क्वांटम स्टेट म्हणजे क्वांटम स्टेट दुसऱ्या कणाला दिली जाते.
यासाठी पण एन्टँगलमेंट लागतं का?
हो, यासाठी एन्टँगलमेंट आणि थोडी शास्त्रीय माहिती वापरली जाते. मूळ कणाची माहिती नष्ट होते आणि दुसऱ्या ठिकाणी असलेल्या कणावर ती अचूकपणे तयार होते.
हे भविष्यातील क्वांटम इंटरनेटसाठी एक मोठं पाऊल आहे म्हणायचं.
नक्कीच.
आणि या क्वांटम इंटरनेटचं अंतिम ध्येय काय आहे?
अंतिम ध्येय आहे जगभरातील क्वांटम कम्प्युटर्सना एकमेकांशी जोडणं. यासाठी एन्टँगलमेंट स्वॅपिंगसारखं तंत्रज्ञान वापरलं जाईल.
म्हणजे?
म्हणजे असे दोन कण एकमेकांशी जोडले जातात जे कधीही एकमेकांना भेटलेले नाहीत. हे एक असं नेटवर्क असेल जे आजच्या इंटरनेटपेक्षा खूप जास्त शक्तिशाली आणि सुरक्षित असेल.
तर आज आपण एक अविश्वसनीय प्रवास पाहिला, quantum mechanics ला चुकीचं ठरवण्यासाठी लिहिलेला एक शोधनिबंध.
हो.
दशकांच्या प्रायोगिक कसोटीतून गेला आणि आज एकविसाव्या शतकातील तंत्रज्ञानाचा आधार बनला. EPR शोधनिबंध हा खरंच विज्ञानाच्या इतिहासातील सर्वात यशस्वी चुकीचा शोधनिबंध आहे.
नक्कीच. Einstein च्या शंकेमुळेच शास्त्रज्ञांना क्वांटम सिद्धांताच्या सर्वात विचित्र पण मूलभूत पैलूला म्हणजे एन्टँगलमेंटला सखोलपणे समजून घेण्यास भाग पाडले. त्यांनी योग्य प्रश्न विचारले, जरी त्यांची अपेक्षित उत्तरे चुकीची असली तरी.
आणि ज्या स्पूकी ॲक्शनला ते नाकारत होते,
तेच आज वास्तवाचे एक शक्तिशाली आणि उपयुक्त वैशिष्ट्य म्हणून ओळखले जाते.
या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो. लोकल रिअलिझमला वाचवण्यासाठी एक अत्यंत टोकाची पण तार्किक शक्यता मांडली जाते, सुपर डिटर्मिनिझम.
हो, ही एक खूप विचित्र कल्पना आहे.
यानुसार प्रयोग करणाऱ्या शास्त्रज्ञाची मोजमाप निवडण्याची स्वतंत्र इच्छा ही स्वतंत्र नसतेच, तर ती विश्वाच्या सुरुवातीलाच म्हणजे बिग बँगच्या वेळी कणांच्या गुणधर्मांसोबतच निश्चित झालेली असते.
ही एक अशी कल्पना आहे जी वैज्ञानिक पद्धतीलाच आव्हान देते. कारण जर आपली निवड स्वतंत्र नसेल तर आपण कोणताही प्रयोग स्वतंत्रपणे करूच शकत नाही.
हो, आणि यामुळे एक प्रश्न निर्माण होतो. काय असेल जर हे विश्व केवळ नॉन लोकल नाही, तर इतके एकमेकांशी जोडलेले असेल की एका स्वतंत्र निरीक्षकाने स्वतंत्रपणे प्रश्न विचारणे हाच एक भ्रम असेल? यावर विचार करायला हरकत नाही.